कोजागिरी पौर्णिमा जेव्हा आपण साजरी करतो तेव्हा आपण मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्या गदारोळातही असतो. पण दुसऱ्या दिवशी दिवस आणि रात्र दोन्ही रिकामी असल्यासारखं भासतं आणि तेव्हा जर आपण चंद्राकडे पाहिलं तर काय वाटतं ते मी या कवितेत मांडलं आहे. अश्विन वद्य प्रतिपदा हा तो दिवस असतो. पौर्णिमानंतरचा दिवस खरा, पौर्णिमेनंतरचा दिवस खरा, आजही नटली चंद्रप्रकाशे धरा, आजही नटली चंद्रप्रकाशे धरा. वेली झुलुनी प्रेमपाशी घेती तरुवरा, वेली झुलुनी प्रेमपाशी घेती तरुवरा, सुगंधी स्नान घालिती त्या परिसरा. ओंजळभर चांदणे मी भरून घेतले, ओंजळभर चांदणे मी भरून घेतले, मौक्तिके भरली अंजुली मज भासले, मौक्तिके भरली अंजुली मज भासले. नटला निसर्ग सुंदर जीव आल्हादे, निसर्ग नटला सुंदर जीव आल्हादे, आनंदे बघता आकाशी हसले चांदणे, आनंदे बघता आकाशी हसले चांदणे. चांदण्याचे हे आनंददायी देणे, चांदण्याचे हे आनंददायी देणे, धरित्रीने ल्यावे जसे सुवर्ण लेणे, धरित्रीने ल्यावे जसे सुवर्ण लेणे. मन गाभाऱ्यात भरले अमृताचे प्याले, मन गाभाऱ्यात भरले अमृताचे प्याले, ओसंडून वाहते प्रेम निशिकांताचे सारे, ओसंडून वाहते प्रेम निशिकांताचे सारे. असं वाटत होतं की चंद्र इतक्या प्रेमाने धरतीकडे बघतोय आणि मुक्त हस्ते आपलं चांदणं धरतीवरतीच पाठवतोय आणि त्या चांदण्यामध्ये तुम्ही आम्ही धरती सगळं काही नाहून निघालं आहे. अतिशय प्रसन्न आणि सुंदर वाटतंय. इतकं छान चांदणं बघून कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा असा आनंद होतो. तुम्ही कधी बघितलं आहे का? नसेल तर जरूर बघा. कोजागिरी इतकंच छान वाटतं दुसऱ्या दिवशीसुद्धा. नमस्कार.